नमस्कार मित्रांनो, मी amitmalgave. मित्रांनो, Pm किसान सन्मान निधी योजनेचा अठरावा हप्ता कधी मिळणार आहे तर याबद्दल आपण संपूर्ण अशी माहिती व्हिडिओमध्ये बघणार आहे. व्हिडिओ महत्त्वाचा आहे, शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनेलवरती पहिल्यांदा आले असाल चॅनेलला सबस्क्राईब करा, जवळचे बेल आयकॉन ऑलवरती प्रेस करून ठेवा, कारण अशाच महत्त्वाच्या व्हिडिओ आपल्या चॅनेलच्या माध्यमातून बघायला भेटत असतात. तर मित्रांनो, चला तर हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपण सुरू करूया. मित्रांनो, Pm किसान सन्मान निधी योजनेचा हप्ता अठरावा हप्ता जो आहे हा पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित करण्यात येणार आहे. मित्रांनो, हा कार्यक्रम या ठिकाणी पार पाडण्यात येणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी आपल्या Pm किसान सन्मान योजनेचे जे पोर्टल आहे या पोर्टलवरती देखील नोटीस बोर्डवरती लावण्यात आलेले आहे की Pm किसान सन्मान निधी योजनेचा हा अठरावा हप्ता जो आहे हा पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी वितरित येणार आहे. आणि ज्या काही शेतकरी मित्रांची के वाय सी जी अपूर्ण आहे ही के वाय सी पूर्ण करून घ्यायची आहे. जरी मित्रांनो या ठिकाणी तुमचे आधार कार्डवरचे जर ठसे वठले नाही तर तुम्ही जो काही मोबाईल नंबर लिंक आहे आधारला त्या आधारच्या माध्यमातून O T P based K Y C ही करून घ्यायची आहे, तर तुम्हाला Pm किसान सन्मान निधी योजनेचा अठरावा हप्ता मिळणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे ही महत्त्वपूर्ण माहिती महत्त्वाची होती. तुम्हाला कशी वाटली कॉमेंट करून नक्की कळवा. चॅनेलला आतापर्यंत सबस्क्राईब नसेल करेल सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढील व्हिडिओत महत्त्वाचा विषय घेऊन. तोपर्यंत जय महाराष्ट्र, धन्यवाद, जय हिंद.